नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताज्या हिरव्या वाटणातील चविष्ट असा मटार पुलाव कुकरमध्ये झटपट कसा बनवायचा ते पाहून घेणार आहोत. जरी हा मटार पुलाव आपण कुकरमध्ये बनवत असलो तरी त्याचा दाणा आणि दाणा कसा मोकळा होईल याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी यामध्ये तुम्हाला सांगितले आहेत. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ताज्या हिरव्या वाटणातील मटार पुलाव बनवण्यासाठी इथं आपण काही वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात आधी इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मूठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा मी असा कट करून घेतलेला आहे. 10 ते 12 मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. 7 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडं कढीपत्ता घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आता हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याचं बारीक असं वाटण वाटून घेणार आहोत. हा मटार पुलाव इतका स्वादिष्ट होतो ना की तुम्ही बनवला ना तर त्याची चव विसरणार नाही, इतका छान होतो. आणि जेव्हा आपण कुकरचं झाकण उघडतो ना तेव्हा त्याचा सुगंध दरवळतो ना, इतका छान वाटतो. तुम्ही नक्की करून बघा. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करूया. इथे गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवला होता आणि त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. मी गॅस इथे बारीकच ठेवलेली आहे कारण तेल चांगल्यापैकी गरम झालं आहे. आता ह्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चक्रीफूल टाकलं आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तेजपत्ता आणि 1 मोठी विलायची टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरून ठेवलेला एक वाटीभर कांदा आहे, तो कांदा टाकून घेते आहे. आत्ता मात्र कांदा टाकल्यानंतर आपल्याला गॅस फास्ट करायची आहे. पहिला आपण बारीक याच्यासाठी करतो कारण खडे मसाले तेलामध्ये पटकन जळतात, त्यामुळे जेव्हा आपण खडे मसाले टाकतो तेव्हा गॅस स्लो ठेवा आणि नंतर आपण जे पुढचे जिन्नस टाकतो तेव्हा आपण गॅस फास्ट करायचे आहे. आता हा कांदा लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता कांदा छानपैकी लाल रंगाचा परतवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे छान असा लाल रंगाचा झाला आहे आता कांदा. आता ह्या ठिकाणी मी इथे 4-5 काजूचे तुकडे घेतले आहेत, ते काजू ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि तेलामध्ये ते पण व्यवस्थित असे आपण परतवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडल्यास टाका, नाही टाकले तरी काजू चालू शकतं. त्यानंतर एक वाटीभर इथे मी हिरवे मटार घेतले आहेत बघा. हे मटार देखील आपण ह्या स्टेजला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तेलामध्ये छान असे परतवून निघतात आणि आपल्या मटार पुलावचे चव देखील वाढते. त्यानंतर मी थोडीशी इथे मूठभर फ्लॉवर घेतली आहे, स्वच्छ धुवून मोठ्या कापांमध्ये मी कापून घेतली होती, ती फ्लॉवर थोडीशी टाकते. तुम्ही नाही फ्लॉवर टाकली, नुसता मटार भात केला तरी देखील हा तितकाच चविष्ट होतो. हे बघा, हे असं सगळं तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे भाज्यांची टेस्ट आणखीन वाढते. खूप छान होतो हा, झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी पाहुणे आले आणि काही नसेल तर असा मटार पुलाव करायला काही हरकत नाही. आपल्या भाज्या छानपैकी तेलामध्ये परतवून झालेल्या आहेत बघा, तुम्ही इथे बघू शकता.
भाज्या व्यवस्थित परतवल्यानंतर आपण जो ताजा हिरवा वाटण करून घेतला होता मगाशी, तो वाटण आपण इथे टाकून घेणार आहोत. मी 2 चमचे साधारण वाटण तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. वाटणाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, कारण वाटणामध्ये आपण तिखट हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही वाटण ह्यामध्ये टाकून घ्या. आपण ह्यामध्ये मसाला नाही टाकणार, आपण ह्या हिरव्या वाटणातच आपल्याला आपला हिरवा मटार पुलाव बनवायचा आहे. खूप छान होतो हा, नक्की करून बघा. वाटण छानपैकी आपण तेलामध्ये परतवून घ्यायचा, म्हणजे वाटणाचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे घालवायचा आहे आपल्याला. असा सतत आपण वाटण परतवून घ्यायचं आहे. आपलं वाटण बघा इथे छानपैकी परतवून झालेलं आहे आणि वाटणाने तेल देखील सोडलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड टाकून घ्यायची. त्यानंतर चिमूटभर आपण ह्यामध्ये हिंग टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा मी यामध्ये हळद टाकून घेते आहे बघा, आणि चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. आणि आता हे टाकलेले जे जिन्नस आहेत ते देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलात छान परतवून निघतात आणि आपल्या भाताला चव देखील खूप छान लागते. एकदम चविष्ट भात होतो हा, खूप सुगंध दरवळतोय ह्या वाटणामुळे आता माझ्या किचनमध्ये, खूप छान होतो. हे बघा, असं सतत परतवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं माहिती आहे का, वाटण खाली करपत सुद्धा नाही आणि छान तो तेलामध्ये परतला देखील जातो. आता मी इथे 1.5 ग्लास बासमती तांदूळ स्वच्छ धुवून सुके करून ठेवले होते. सुके याच्यासाठी करून ठेवायचे कारण आपला भात एकदम मोकळा होतो, आपण कुकरमध्ये टाकल्यानंतर चिकट होणार नाही बघा. आता हा जो बासमती तांदूळ आहे तो मी ह्या कुकरमध्ये टाकून घेते आहे. तुम्ही ह्या तांदळाच्या ऐवजी घरातला कुठलाही तांदूळ वापरला तरी देखील भात तेवढाच चविष्ट होतो, काहीही फरक पडत नाही. आता हा तांदूळ व्यवस्थित असा आपल्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे बघा, आणि एक 5 ते 7 मिनिटं असाच आपल्याला वाटणात परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स झाला ना तर आपल्या भाताला टेस्ट पण खूप छान लागते. आपला भात चांगला मी ह्यामध्ये परतवून घेतलेला आहे बघा. भाज्या आणि तेलामध्ये व्यवस्थित असा 2 मिनिटं परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण पाण्याचं प्रमाण बघून घेणार आहोत. ह्याच ग्लासाने मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलं होतं आणि त्याच ग्लासाने मी 2 ग्लास यामध्ये पाणी टाकून घेते आहे. आता तुम्ही म्हणाल भाताच्या आपल्याला दुप्पट पाणी टाकायचं असतं, पण मी इथे अर्धाच ग्लास जेवढा आपण भात घेतलाय त्यापेक्षा जास्त पाणी टाकते आहे, कारण मगाशी आपण भात हा थोडासा भिजत घालून तो धुवून मोकळा करून ठेवला होता. एक 5 मिनिटंभर मी पाण्यामध्ये ठेवला आणि तो नंतर पाणी गाळून मोकळा करून घेतला, त्यामुळे तो भात आधीच फुलला होता, म्हणून मी पाणी फक्त 2च ग्लास टाकला आहे याच्यामध्ये. त्यानंतर एक सिक्रेट म्हणजे आपण ह्यामध्ये लिंबू पिळून टाकणार आहोत. लिंबू पिळल्यामुळे आपला भात एकदम मोकळा होतो, एकमेकाला चिटकत नाही आणि पाण्याचं योग्य प्रमाण टाकल्यामुळे तो व्यवस्थित असा फुलतो सुद्धा. तुम्ही बघू शकता इथे. आता आपण थोडीशी ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून एक 3 शिट्ट्यांमध्ये आपला भात एकदम मोकळा चविष्ट असा ताज्या वाटणातील मटार पुलाव तयार होणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता कुकरही आपला थोडासा थंड झालेला आहे. आपण झाकण काढून बघूया.
हे बघा, कुकरची वाफ देखील निघते आहे. किती छान आणि मोकळा भात झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी तुम्हाला चमच्याने मिक्स करून देखील दाखवते. अजिबात भात एकमेकाला चिटकला नाही. योग्य प्रमाण आणि योग्य टिप्ससहित जर तुम्ही बनवला तर इतका सुंदर अप्रतिम चविष्ट भात होतो, तुम्ही खाल्ल्यावर याची चव विसरणार नाही, इतका सुंदर होतो. आपल्या ताज्या हिरव्या वाटणातील स्वादिष्ट असा मटार पुलाव भात आता रेडी आहे. आता ह्यावर आपण एक चमचाभर तुपाची धार सोडून घेणार आहोत. त्यानंतर थोडासा मी इथे ओला नारळ खोवला होता तो देखील टाकून घेते आहे आणि अर्थातच यावर थोडीशी आपण कोथिंबीर देखील भुरभुरून घेणार आहोत. इतका अप्रतिम चवीचा स्वादिष्ट असा मटार पुलाव भात नक्की करून बघा, खूप सुंदर होतो आणि याची चव तुम्ही विसरणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या Swad Ras मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.